तुम्हाला एक गंमत बघायची का आज? हा आहे मध. काय दिसतोय हा मध. आणि हा आम्ही खूप हौशेने प्रवास करत असताना रोडवरती जे लोक बसतात त्यांच्याकडून घेतला, कारण आम्ही दुकानच्या मधावरती विश्वास ठेवत नाही. असं वाटतं की त्याच्यामध्येही भेसळ वगैरे असते, म्हणून हा ऑन the spot त्या लोकांकडून मध घेतला. जे मोहळ काढतात त्यांच्याकडनं हा मध आम्ही घेतला. आणि बाराशे ते तेराशे रुपयांचा हा मध आहे आणि आम्ही यामध्ये कोणताही भाव केलेला नाही, कारण आम्हाला असं वाटलं की बाबा त्यांची पण मेहनत असते, गरीब असतात बिचारे. का आपण मध घेतो त्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की भेसळ आहे म्हणून आपण ते घेण्याचं टाळतो. आणि रोडने जात असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा मध दिसतो आणि आपण तो मध घेतो. पण मंडळी, एक वाईट गोष्ट अशी आहे की ओरिजिनल मध म्हणून आम्ही हा तब्बल बा बाराशे ते तेराशे रुपयाचा मध घेतलेला असून यामध्ये गुलाबजामुन जिलेबीसाठी जो पाक केलेला असतो त्या पाकामध्ये जिलेबीसारखं हे मधाचं जे काय असेल पोळ्या वगैरे ते बुडवून काढलेलं लक्षात येतं आहे. घरी आल्यानंतर याची जेव्हा टेस्ट बघितली तर निव्वळ पाक आहे असं लक्षात आलं. आता विश्वास ठेवायचा कोणावरती बघा तुम्ही. तुमचीही कधी अशी फसवणूक झालेली आहे का? असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा. बाय.